नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही निघालो गावी जायला. आधी नाही सांगितलं, सुट्टीचं काही नक्की नव्हतं त्यामुळे नाही सांगितलं, पण नक्की होतं की गावी जाणार म्हणून. स्कूटीवर बसलो, सामान वगैरे पॅक झालं होतं आणि सामान एवढं होतं की माझे हात पूर्ण बिझी होते, माझे केस तोंडावर आलेले पण मागे सारता येत नव्हते. मग गाडी आली, गाडीत सामान वगैरे भरलं व्यवस्थित. गाडीमध्ये बसलो, पुढे बसलेले भाऊजी होते आणि मागे बसलेले दीर, जाऊबाई आणि माझा पुतण्या वीर छोटा. तर आम्ही सगळे निघालेलो. आधी ठरलं होतं की गावी यात्रेला वर्षी जायचंच म्हणून, तर असं मी पुढे निघालो. मग पुढे जाऊन जेवणासाठी थांबलो रॉयल चायनीजपाशी, खेड शिवापूरपाशी आम्ही पोचलेलो होतो. आता इथं जेवण येईपर्यंत आम्ही वॉशरूमला जाऊन आलो. ह्यांनी ऑर्डर वगैरे दिलेली. वॉशरूमला जाऊन आले तर ह्यांनी इथे शेकोटी पेटवली होती. मग जेवण येईपर्यंत तिथेच बसलो थोडं शेकत. थंडी भरपूर होती गावी आणि ह्या पिल्लूची मस्ती चालली होती. शेकोटीमध्ये दगड टाकत होता, त्याला ओरडली तर तो अजून मोठमोठे दगड टाकत होता. पुढे निघालो, इथून अजून दोन तास लागतील घरी पोचायला. मग पुढे आलो, त्याच्यानंतर मग घरी पोचलो. घरी पोचलो तर एक वाजला होता. हे बंद दरवाजे दिसत आमचं घर आहे. घरी गेलो, डायरेक्ट जाऊन झोपलो कारण थंडी होती. झोपलो, सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला. या दोघांची इथे मस्ती चाललेली. पिल्लू एक दिवस आधीच आला होता, एक कार्यक्रम होतो, ते दंडास्थान घ्यायचं होतं त्यासाठी. हे मागे उभे आहेत ते माझे सासरे आहेत आणि हे लोक बाहेर चालले होते आणि यांना वरती दूध आणायला जायचं होतं पाचगणीला. मी पण गेली होती. आम्ही दूध वगैरे घेऊन आलो. हे ते फ्रीजमध्ये लावत होते. सासऱ्यांचं दुकान आहे किराणाचं, तर कस्टमर वाढले तर स्टॉक पण तेवढा लागतो. मग इथे भाकरी वगैरे केल्या, जेवण तयार होतं. इथे डाळ शिजत घातलेली सासूबाईंनी, पुरणपोळीचा जेवण आहे, कारण का देवाला नैवेद्य वगैरे दाखवावा लागतो यात्रेचा. मग इथे मी पापड वगैरे सगळं भाजून घेतलं, भजी वगैरे तळून घेतल्या. जेवणाची आम्ही तयारी सगळी करून घेतली. मग इथं पालखी आली होती, तर ही लेझिमची लेझिम खेळत होते. पालखीवर डोंगरातून येते, ती सगळ्यांच्या दारासमोरून जाते, मग सगळेजण ओवाळतात आणि इथे सगळ्यांच्या अंगामध्ये येतं. तर आमच्या सासूबाईंच्या पण अंगात देवी येते. हा वारसा त्यांना त्यांच्या सासूबाईंकडून मिळालेला आहे. आमच्या सासूबाई, आजी सासूबाई याच वर्षी ऑफ झाल्या, तर अजून वर्ष नाही झालं, तर हा वारसा त्यांना त्यांच्याकडून मिळाला आहे. मग ही म पालखी मंदिरात जाते, मग सगळे देवदर्शनाला जातात. मग सासूबाई घरी आल्या, मग आमची सगळी तयारी वगैरे झाली. साड्या वगैरे घातल्याच होत्या, फक्त थोडीशी तयारी राहिलेली. मग तयारी वगैरे केली, मंदिरात आलो. तर इथे गोंडे आणायचे होते पालखीला बांधायला, मग ते गोंडे आणायला गेले. पिल्लूला खूप थंडी वाजत होती, म्हणजे स्वेटर घालून ये, तर ऐकत नव्हता. तर हे श्री भैरवनाथाचं मंदिर आहे, तर आम्ही भैरवनाथाचं दर्शन वगैरे घेतलं. इथे देवदर्शन केले. हे भैरव भैरवनाथ आहेत. तर पिल्लूला पण आमच्या पायाजवळ ठेवलं त्याला त्यांच्या आणि त्याला पण दर्शन घे घेऊन दिलं तिथून. आणि मग हे जननी माता आहेत त्यांचं पण आम्ही दर्शन घेतलं. पुढे मग पिल्लूला पण फोटो काढले पिल्लूचे. मग बाहेर आलो, बाहेर एक मंदिर होतं, तिथे पण दर्शन घेतले. तिथे खूप गर्दी होती, ते मंदिर छोटं होतं. इथं फोटो वगैरे काढले. तर पिल्लू सासरे नव्हते आले, सासरे बोलले तुम्ही जा मग मी नंतर येतो. तर हे दंडास्थान आहे, हे असं काठीने रिंगण करून लोटांगण घालायचं असतं, ह्याला दंडास्थान बोलतात. तर पिल्लू याच्यासाठीच एक दिवस आधी आला होता. ते इथं हे जे बगाडासाठी हे माणसाला आणलेलं आहे, त्याला आता देवदर्शन वगैरे करून बगाडावर बसवतात आणि असं गोल गोल फिरवतात. बगाडावर बसून दोन्ही साईडून सामान समतोल राखून ते गोल फिरवतात. मंदिर बघत असाल सजवलेले, लायटिंग वगैरे केलेली आहे सगळीकडे. गर्दी पण बघत असाल, सगळे गावातले एकत्र येतात आणि हा कार्यक्रम पार पडतात. तुम्ही परत बघतच असाल किती गर्दी आहे, सगळ्यांच्या आपापले नातेवाईक फॅमिली येतेच यात्रेला. मी पण दहा वर्षानंतर यात्रेला आलेली आहे. पिल्लू लहान होता त्या वर्षी यात्रेला आले, त्याच्या ह्या वर्षी आज पुरणपोळीचा बेत आहे, उद्या नॉनव्हेजचा बेत आहे. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.